नमस्कार मित्र हो, BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. अनुदानित आणि विना-अनुदानित तत्वावर कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी GR निर्गमित. राज्यातील अनुदानित तत्वावर कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. 20% टप्पा अनुदान दिनांक 6 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयातील निकषांची पूर्तता करणाऱ्या राज्यातील 202 प्राथमिक शाळा, 1549 वर्ग तुकड्या व त्यावरील 2728 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, 272 माध्यमिक शाळा, 1104 वर्ग तुकड्या व त्यावरील 5254 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच 1605 उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय, 1530 वर्ग तुकड्या अतिरिक्त शाखा व त्यावरील 7877 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना 20% टप्पा अनुदान मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. 40% टप्पा अनुदान दिनांक 6 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयातील निकषांची पूर्तता करणाऱ्या राज्यातील 212 प्राथमिक शाळा, 738 वर्ग तुकड्या व त्यावरील 2038 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, 224 माध्यमिक शाळा, 310 वर्ग तुकड्या व त्यावरील 2866 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, 1435 उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय, 1513 वर्ग तुकड्या अतिरिक्त शाखा व त्यावरील 9055 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना 20%वरून 40% टप्पा अनुदान मंजूर करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. 60% टप्पा अनुदान दिनांक 6 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयातील निकषांची पूर्तता करणाऱ्या राज्यातील 406 प्राथमिक शाळा, 1226 वर्ग तुकड्या व त्यावरील 3836 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, 1488 माध्यमिक शाळा, 966 वर्ग तुकड्या व त्यावरील 15,908 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना 40% टप्पा अनुदानावरून 60% टप्पा अनुदान वाढविण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यासंबंधित शासन निर्णय आपण सध्या ब्रह्मांड न्यूजच्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद.